C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज येथील मुख्य बाजारपेठेतील रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अत्यंत दयनीय होत चालली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळे वाहनचालक तसेच पादचाऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. पावसाळ्यात ही परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. कुंभोज हे कोल्हापूर जिल्ह्यातील एक प्रमुख बाजारपेठ असलेलं गाव आहे. तिथं दररोज हजारो नागरिकांची ये जा होते. मात्र सध्या बाजारपेठ रस्ता मोठ्या प्रमाणात खड्ड्यांनी व्यापलाय. त्यातून वाहन चालवणं धोकादायक ठरतंय. काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साचत असल्यामुळं खड्डे नजरेशी पडत नाहीत. परिणामी अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. स्थानिक व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी केल्यात, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी सोशल मीडियावर रस्त्याच्या दुरावस्थेचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांचं मत, रोज बाजारपेठेत यावं लागतं, पण रस्त्याच्या खड्ड्यांमुळे चालणे अवघड झाले. एखादा अपघात झाला तर जबाबदारी कोण घेणार, असं संतप्त प्रतिक्रिया एका ज्येष्ठ नागरिकाने दिली आहे. प्रशासनाची प्रतिक्रिया. या संदर्भात ग्रामपंचायतीकडून संपर्क साधण्यात आला असता रस्त्याचं काम मंजुरीच्या प्रक्रियेत आहे, लवकरच खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं जाईल अशी माहिती दिली आहे. कुंभोज बाजारपेठ रस्ता तातडीनं दुरुस्त करणं अत्यावश्यक झालंय, अन्यथा वाढत्या खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त होते. प्रशासनानं नागरिकांच्या सुरक्षेचा विचार करून त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरते. विनोद शिंगे, कुंभोज.
माझं नाव श्रेणिक सुभाष चौगले, राहणार जैनापूर. आम्ही इथं बाजारला येतोय, परंतु रस्त्यामध्ये पाणी साचत असल्यामुळे ग्राहकाला थांबायला इथं त्रास होतोय, त्यामुळं अडचण निर्माण होत आहे. तरी याकडे ग्रामपंचायतीनं लक्ष देऊन रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा ही नम्र विनंती. खड्डे पडलेले आहेत, पाणी साचत आहे, त्यामुळे मालावरती कधीतरी गाडी जोरात गेले की पाणी उडते, त्यामुळे याकडे ग्रामपंचायतीने लक्ष देऊन लवकरात लवकर कारवाई करावी. ग्रा ढा पाणी साचल्यामुळे डबक्यात डासांची निर्मिती होऊन कुठल्या तर ग्राहकाला किंवा व्यापाऱ्याला डेंग्यूची लागण होऊ शकते. याकडे सुद्धा आरोग्य विभागानं आणि ग्रामपंचायतीनं लक्ष द्यावे.